नमस्कार मित्रांनो, मी योगेश पांचाळ आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की वर्ग काढण्याची सर्वात सोपी ट्रिक्स किंवा सोपी पद्धत. ओके, आणि आज आपण पाहणार आहोत घन काढण्याची सर्वात सोपी पद्धत. दोन अंकी आणि तीन अंकी संख्येचा घन सर्वात लवकर आणि ट्रिक्स वापरून कसा काढायचा ते मी आज तुम्हाला सांगणार आहोत. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊ घन म्हणजे काय. सपोज that एखादी संख्या आहे आणि त्या संख्येला त्याच संख्येने तीन वेळा गुणून जे परिणाम येतं, जे उत्तर येतं, ते उत्तर म्हणजे त्या संख्येचा घन असतं. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, बघा आपण काढूयात तीनचा घन म्हणजे काय. बघा तीन गुणुले तीन गुणुले तीन म्हणजे आलेलं उत्तर तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, हे सत्तावीस जे आलं तो आहे तीनचा घन. आणि आज आपण पाहणार आहोत कुठल्याही दोन आणि तीन अंकी संख्येचा घन सर्वात लवकर कसा काढायचा ही पद्धत न वापरता आपण बघूयात. बघा आपण काढूयात एकवीसचा घन. आता बघा ही मांडणी करू नका, एकवीस गुणुले एकवीस गुणुले एकवीस, ओके, ही करू नका. आता बघा काय करायचंय तुम्हाला, तुम्हाला एक आणि नऊ पर्यंत घनपाठ असले की सगळे घन निघतात. म्हणजेच काय बघा, आता पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय बघा, तीन रेषा ओढून घ्या, आलं लक्षात. आणि नंतर पहिल्यांदा काय करायचंय बघा, दोनचा घन तुम्हाला इथं लिहायचा आहे. दोनचा घन मी तिथं लिहिले सगळे घन. दोनचा घन काय आहे, आठ आहे. शेवटची संख्या काय आहे, एक. एकचा घन काय आहे, एक आहे, तो शेवटला लिहा. सुरुवातीचा घन सुरुवातीला, शेवटचा घन शेवटला, आलं लक्षात. याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय बघा, आता या संख्येचा वर्ग गुणुले एक आणि या संख्येचा वर्ग गुणुले दोन हे तुम्हाला लिहायचंय. म्हणजे अगोदर काय करणार तुम्ही, दोनचा वर्ग चार, चार गुणुले एक हे झालं चार. ओके, आता बघा एकचा वर्ग एक गुणुले दोन हे होईल दोन. इथपर्यंत आलात तुम्ही, आलं लक्षात. आता काय करायचं बघा, याच्या मधल्या संख्या आहेत दोन आलेल्या, त्यांची दुप्पट करायची, म्हणजेच चारची दुप्पट आठ खाली लिहा आणि दोनची दुप्पट चार खाली लिहा. ओके, याला तुम्ही शून्य लिहिलं तरी चालतं किंवा नाही लिहिलं तरी चालतं. आता यांची बेरीज करा. बघा एकला एक, आणि एक लक्षात ठेवायचं या प्रत्येक कप्प्यामध्ये एकच अंक तुम्हाला शेवटपर्यंत लिहायचा आहे. ओके, हातचा जरी आला तरी, म्हणजे एकला एक लिहा, चार आणि दोन हे सहा लिहा, आठ आणि चार बारा, इथं लिहायचा एक, हातचा आला एक, आठ आणि एक नऊ, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं बघा, नऊ हजार दोनशे एकसष्ट हा एकवीसचा घन आहे. ओके, आता असंच एक काढून बघूयात. आपण घेऊयात चौदाचा घन. ओके, लिहूयात चौदाचा घन. मी सांगितलं तुम्हाला चौदा गुणुले चौदा गुणुले चौदा हे असं करत बसायचं नाही. मग आता तुम्हाला काय करायचंय, सरळ तीन रेषा ओढल्या. ओके, पहिली संख्या एक, एकचा घन एक. आता शेवटची संख्या चार, चारचा घन मी तिथं लिहिलाय, तो तुम्ही पण इथं लिहा चौसष्ट. ओके, आता काय करायचंय, एकचा वर्ग गुणुले चार, एकचा वर्ग एक गुणुले चार, चार एक चार. आता चारचा वर्ग गुणुले एक करायचंय, चारचा वर्ग सोळा गुणुले एक सोळा, इथपर्यंत आलं. आता याच्या पुढे काय करायचंय, चारची दुप्पट खाली लिहायचे आठ आणि सोळाची दुप्पट बत्तीस. ओके, याला शून्य देऊ वाटलं द्या, नाही तर डायरेक्ट उत्तर काढता येतं. ओके, आता बघा सरळ करा. इथं आहे दोन अंकी संख्या, मी काय सांगितले प्रत्येक कप्प्यात एकच संख्या घ्यायची, म्हणजे फक्त तुम्हाला चार इथं लिहायचंय. हा आजचा आला इथं सहा. ओके, आता तुम्ही डायरेक्ट करा सोळा आणि बत्तीस, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि हे हातचे आलेले सहा, अठ्ठेचाळीस आणि सहा चोपन्न, सरळ चार लिहा, पाच आले इथं. ओके, आठ आणि चार बारा, बारा आणि पाच सतरा, परत सतराला सात लिहा, एक आला इथं, एक आणि एक दोन, म्हणजे काय आला आन्सर तुमचा चौदाचा घन आला दोन हजार सातशे चौवेचाळीस. आलं लक्षात तुमच्या? आता आणखी एक घेऊन बघूयात. ओके, आपण लिहूयात आता सोळाचा घन. ओके, सोळा गुणोले सोळा गुणोले सोळा. ओके, आता करायचंय काय, परत तीन रेषा ओढा, सरळ सोपी पद्धत. एकचा घन एक. ओके, आता बघा हा सहाचा घन तुम्हाला इथं शेवटला लिहायचा आहे, सहाचा घन दोनशे सोळा इथपर्यंत आलं. आता लिहायचंय काय, एकचा वर्ग गुणुले सहा, म्हणजे एकचा वर्ग एक गुणुले सहा, सहा एक सहा. आता सहाचा वर्ग गुणुले एक, सहा सहा छत्तीस गुणुले एक, छत्तीस लिहून टाका. ओके, इथपर्यंत आलं. आता मधल्या दोन अंकी ह्या संख्या आल्यात ना, याचा दुप्पट करायचा आहे, म्हणजे सहाची दुप्पट बारा आणि छत्तीसची दुप्पट बहात्तर. ओके, आता यांची बेरीज करा. सरळ लक्षात घ्या, प्रत्येक कप्प्यामध्ये तुम्हाला एकच अंक घ्यायचा आहे, म्हणजेच हे सहा इथं घ्या, हातचे आले एकवीस उचला. ओके, आता बघा छत्तीस छत्तीस अधिक बहात्तर करा, सहा दोन आठ, सात आणि तीन दहा, आणि हे हातचे आलेले एकवीस याच्यामध्ये मिसळा, आठ आणि एक नऊ, हे दोन आणि एक, काय आलं एकशे एकोणतीस. पण तुम्हाला एकच घ्यायचं आहे, म्हणजे शेवटचा नऊ इथं लिहा. परत हातचे किती आले बारा. आता बघा बारा आणि सहा अठरा आणि बारा, परत तीस, तीसला आलं शून्य, हातचे आले तीन, एक आणि तीन चार. काय आलं तर उत्तर तुमचा म्हणजेच सोळाचा घन आला चार हजार शहाण्णव. आलं लक्षात तुमच्या? आणखी आपण अशी बरीच उदाहरणं घेऊयात, म्हणजे आपण थोडं अवघड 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 गणित घेऊयात. ओके, बघा बघा तेवीसचा घन बरोबर काय सांगितलं तुम्हाला मी, तीन रेषा ओढा. ओके, पहिल्यांदा सुरुवातीचा अंक दोनचा घन आठ, शेवटचा अंक तीन, तीनचा घन सत्तावीस, शेवटला लिहा. त्याच्यानंतर आता काय सांगितलंय, दोनचा वर्ग गुणुले तीन. ओके, दोनचा वर्ग चार, चार त्रिक हे लिहा बारा. आता तीनचा वर्ग गुणुले दोन, तीन त्रिक नऊ, नऊ आठ नऊ, नऊ दोन्ही अठरा आलं इथपर्यंत. आता याची दुप्पट याची दुप्पट, बाराची दुप्पट चोवीस, अठराची दुप्पट छत्तीस. आलं लक्षात तुमच्या? आता इथं शून्य लिहा किंवा नाही लिहा, ओके, डायरेक्ट काढलं तरी चालतं. आता बघा सत्तावीसला तुम्ही काय घेणार? सात, हातचे आले दोन, सरळ सरळ करा. आता बघा छत्तीस आणि अठरा चोपन्न, चोपन्न आणि दोन छप्पन, इथं आले पाच. ओके, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस आणि पाच एक्केचाळीस, हातचे आले चार, आठ आणि चार बारा. काय आलं तर उत्तर तुमचं बघा बारा हजार एकशे सदुसष्ट. हा कशाचा घन आला? तेवीसचा घन आला. ओके, आपण आणि अशीच गणित बघ गणित बघूया. आता थोडा मोठा नंबर घेऊन बघूयात. म्हणजेच काय बघा चौतीसचा घन, म्हणजेच काढूयात आपण तसंच, तीन रेषा ओढल्या, तीनचा घन काय आहे सत्तावीस, चारचा घन काय आहे चौसष्ट. ओके, इथपर्यंत आलं. आता तीनचा वर्ग गुणुले चार, तीनचा वर्ग नऊ, नऊ चोक छत्तीस लिहिलं. आता चारचा वर्ग सोळा, सोळा त्रिक अठ्ठेचाळ आलं इथपर्यंत. आता छत्तीसची दुप्पट करा, छत्तीस दुनी बहात्तर. आता अठ्ठेचाळीसची दुप्पट करा, आठ आणि आठ सोळा, हातचाल एक, चार आणि चार आठ आणि एक नऊ. ओके, अठ्ठेचाळीसची दुप्पट शहाण्णव. आता याची करा बेरीज. ओके, इथं चार एकच लिहा, इथं आले सहा. ओके, आता बघा अठ्ठेचाळीस अधिक शहाण्णव सरळ घ्या. ओके, सहा सहा आठ चौदा, हातचाला एक, नऊ चार तेरा आणि एक चौदा, आणि हातचे आलेले सहा याच्यात मिसळा, म्हणजेच हे झाले एकशे पन्नास. एकशे पन्नास ला फक्त शून्य घ्या, इथं ढकला पंधरा. आलं लक्षात? आता बघा छत्तीस अधिक बहात्तर अधिक पंधरा सरळ करू शकता, पाच आणि दोन सात, सात आणि सहा तेरा, हातचाला एक, हे चार, चार आणि सात अकरा, अकरा आणि एक बारा. काय आलं एकशे तेवीस. एकशे तेवीस ला फक्त तीन लिहा, उरले किती बारा लिहा, सत्तावीस आणि बारा. काय आलं उत्तर तुमचं एकोणचाळीस हजार तीनशे चार. हा चौतीसचा घन आहे. कुठल्याही दोन अंकी संख्येचा घन काढत असताना ही ट्रिक्स वापरा, खूप लवकर आपला घन निघतो आणि उत्तर मिळतं. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन सोप्या ट्रिक्स तुम्हाला अनुभवायच्या असतील आणि शिकायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.